जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथे झालेल्या एका साखरपुडा समारंभात स्वकुळ साळी समाज सेवा मंडळ भोनेमाळा येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब मांगलेकर यांनी घटस्फोट या विषयावर आपलं मत व्यक्त करताना मुलामुलींच्या लग्नानंतर आईने व मुलीने रोज वारंवार फोनवर बोलणं न केल्यास असे मुलामुलींचे संसार समाधानात व सुरळीत चालतात असं मत उदाहरण देऊन त्यांनी व्यक्त केलं. यामध्ये मुलाच्या आईने पण आपल्या दुसऱ्याची मुलगी आपल्या घरात आणली आहे याचं भान ठेवून मुलाच्या संसारामध्ये जास्त लक्ष घालू नये. आजच्या या मोबाईल प्रणालीमुळे जरा काही झालं की मुलगी लगेच आईला फोन करते आणि आई तिला आपल्या परीने चांगले सल्ले देत. यातूनच अलीकडे लग्न झालं की दोन ते चार महिन्यात घटस्फोट होण्याचं प्रमाण वाढलं आहे. हे टाळायचं असेल तर आईने फोन प्रणाली टाळण्याची काळजी घेणं गरजेचं आहे असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. भविष्यात येथून पुढे असे घटस्फोट न होत अशी श्री प्रभू रामभक्त हनुमानजी चरणी प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.